छापा काटा नावाचा चित्रपट जो आहे आज प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे आलेला आहे. तर या मूवीची पहिल्या दिवशीची कमाई किती होऊ शकते तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर छापा काटा हा चित्रपट जो आहे याला तयार करण्यासाठी जवळपास 4 कोटींचा खर्च जे आहे ते लागलेला आहे. म्हणजे चित्रपटाचे बजेट जे आहे 4 कोटी रुपये आहे. एक चांगली स्टारकास्ट आपण या चित्रपटामध्ये पाहू शकतो. मल्टी स्टारर मूवी आहे. मकरंद अनासपुरे लीड कास्टमध्ये तर दिसतच आहेत. मोहन जोशी या चित्रपटामध्ये आहे. तसंच बरीच काही स्टारकास्ट आहे. आणि एक पाहायला जर गेलं तर चित्रपट जो आहे याला क्लॅशचा प्रभाव तर नक्कीच झेलावा लागलेला आहे. कारण की क्लॅशमध्ये 5 ते 6 मराठी चित्रपट रिलीज झालेले आहेत, तर नक्कीच स्क्रीनचा प्रभाव तर पडेल. तरीही बाकी चित्रपटांच्या मानाने या मूवीला जे आहेत थोड्याफार चांगले शोज आणि स्क्रीन्स जे आहेत भेटलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. मुंबईमध्ये 25 ते 30 भेटलेले आहेत आणि पुण्यामध्ये एक चांगले शोज या चित्रपटाला जे ते भेटलेले आहेत. आणि राहिले चित्रपटाला कशा प्रकारची बुकिंग भेटत आहे, तर आज मी कालपासूनच या मूवीच्या अपडेट मिळवण्यासाठी बघत होतो. तर कालही रात्री मी चेक केलं, परत आजही चेक केलं, तर चित्रपटाचे जवळपास ऑन अँड ॲव्हरेज जर पाहायला गेलं, सर्व शोजचं जर आपण काढायला गेलं तर बुकिंगमध्ये 5 ते 10 तिकीट जे आहेत बुक झालेले दिसत आहेत प्रत्येक शोचे. नक्कीच पाहायला जर गेलं तर चित्रपटाला वॉकिंग ऑडियन्स जास्त येते. मराठी ऑडियन्स जर पाहायला गेलं तर वॉकिंग सपोर्ट जे आहे ते जास्त करते. त्यामुळं हा मूवी जर एक पाहायला जर गेला तर खूप चांगली नाही, परंतु एक ॲव्हरेजपेक्षाही थोडीफार कमीच ओपनिंग जे आहे ते घेताना दिसत आहे. या मूवीचे जर पहिल्या दिवशी प्रेडिक्शन करायला गेलं तर एक 15 ते 20 लाख रुपये हा चित्रपट पहिल्या दिवशी कमवताना जे आहे ते दिसत आहे. जे की खरं जर पाहायला गेलं तर खूपच लाजिरवाणी कमाई म्हणू शकतो आपण हा चित्रपट करत आहे. कारण की चांगले स्टारकास्टही असून चांगलं एक बजेटही असून मूवी जो आहे क्लॅशमुळे म्हणता येईल की या मूवीला जे आहे खूपच घाटा जे आहे ते झालेला आहे. तर नक्कीच चित्रपटांना चांगल्या प्रकारे रिलीज करावं, जेणेकरून चित्रपट चांगले आहेत तर एक चांगली कमाई देखील करतील. 15 ते 20 लाख रुपये हा मूवी पहिल्या दिवशी कमवू शकतो, हे माझे प्रिडिक्शन आहे. त्यापेक्षा जर मूवीने जास्त ओपनिंग घेतली तर हे खूपच चांगले आहे चित्रपटासाठी आणि माझ्यासाठीही. तर तुम्ही हा मूवी जो आहे छापा काटा बघणार आहात का नाही किंवा बघितला आहे, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.